नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आता मी घरी आहे मित्रांनो आणि घरच्या घरी आपल्याला म्हणजे रव्याचा आपण केक बनवणार आहोत. तर जो सुजीचा केक आपण कशा पद्धतीने होणार आहे ते आपण आता लाईव्ह तुम्ही बघणार आहेत आणि कशा पद्धतीने आपण तो रेसिपी म्हणजे करणार आहोत. आता आपल्याकडे मिक्सर आहे आणि ओव्हन आहे घरी. तर घरच्या घरी अय्यंगारसारखा आपल्याला केक बनवायचा आहे आणि तो कशा पद्धतीने होतोय हे तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप न करता तुम्ही पाहत राहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. अशा पद्धतीने आता मी सुरुवात करत आहे केक बनवायला. तर मी आणि माझी वाईफ आम्ही दोघे मिळून हा केक बनवणार आहोत आणि कशा पद्धतीने हा केक होतोय हा तुम्ही व्हिडिओच्या मार्फत पहा.
सरप्राईज.
तर मित्रांनो, आता एक वाटी रवा हा आपण मिक्सरमध्ये घेतलेला आहे. आता तो फिरवून घ्यायचा आहे आपल्याला आणि मस्त असं मिक्स करून त्याला घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करायचं आहे त्याला. बारीक करा. तर मित्रांनो, आता आपण तुम्ही पाहताय की हा रवा आहे, हा मस्त असा पातळ झालेला आहे, बारीक केलेला आहे याला.
बारीक.
आणि हे बघा, एवढा असा हा बारीक
पावडर फॉर्ममध्ये.
पावडर टाईप असा हा रवा लागतो. आणि मग आता एक वाटी साखर घेणार आहोत आपण.
एक वाटी साखर. ते टाकायचं. चवीनुसार तुम्हाला गोड हवं तसं
तुम्हाला चवीनुसार ही जी साखर आहे ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे मित्रांनो, जसं गोड हवं तसं.
गोड. घट्ट पावडर झाला.
खोला. झाकण खोला. येस, झालेलं आहे पावडर.
पूर्ण पावडर झालेली आहे. आता मित्रांनो मिक्सरचं काम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला जो सुजी आहे तो बारीक करून घ्यायचा होता आणि साखरसुद्धा घेतलेली आहे. आता मिक्सरचं काम झालं आहे, मिक्सर आपण काढून ठेवलेला आहे मित्रांनो.
पुढची स्टेप.
आता पुढची स्टेप. तर मित्रांनो आपल्याला केक बनवण्यासाठी आता रवा पण घेतलेला आहे, हे दही आहे आणि आपण बनवलेली जी म्हणजे साखरेची पावडर आहे, पिठी साखर, आणि हे तूप आहे, थोडंसं चवीपुरतं मिल्क आहे आणि आपल्याला मिल्क पावडरसुद्धा टाकायची आहे आपल्याला. तर ही आणि खाण्याचा सोडा आहे आणि चवीनुसार मीठ आहे. तर हे सर्व आपल्याला केक बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत. आणि मित्रांनो आता आपण स्टार्ट करणार आहोत केक बनवायला. तर कशा पद्धतीने आपण मिक्स करतोय हे तुम्ही व्हिडिओच्या मार्फत बघत राहा आणि चॅनलला कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पाहत राहा. आणि तुम्ही देखील घरामध्ये जर बनवत असाल तर नक्की ट्राय करा. तर मित्रांनो आता हे मिश्रण आपण करणार आहोत सर्व मिक्सिंग. रवा घेतलेला आहे, आता त्याच्यामध्ये दही मिक्स करणार आहोत. पूर्णपणे आतमध्ये मिक्स करायचं आहे दही. आणि ते आता मिक्स करून मस्तपैकी घ्यायचं आहे. बेकिंग सोडा जातोय. मिल्क पावडर आहे, ती सुद्धा घेतलेली आहे. पूर्ण मिक्स करून घेत आहेत आता मस्त.
अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार आहे. आणि आता ते दुसरं जे
होय.
फूड पॅन आहे त्यामध्ये आपण शिफ्ट करणार आहोत. त्याला
त्याआधी त्याला तूप लावून घ्यायचं आहे.
थोडंसं तूप लावून त्याला घ्यायचं आहे, कारण की जो केक आहे तो.
टाकू? बस.
तर मित्रांनो आता आपलं बॅटर रेडी आहे आणि मित्रांनो आता आपल्याला त्यामध्ये गार्निशिंग करायची आहे वरतून. तर आपण आता तुम्ही व्हिडिओच्या मार्फत पाहत राहा कशा पद्धतीने आपण गार्निशिंग करतोय आणि ओव्हनला लावतोय. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो हा आपला ओव्हन आहे, आता चालू केलेला आहे मित्रांनो. आता त्याची सेटिंग करून घ्यायची आहे आणि नंतरला मग आपला जो केक आहे तो त्यामध्ये हीटिंगसाठी ठेवायचा आहे, बेकिंग होण्यासाठी. तर मित्रांनो आता आपण स्टार्ट करणार आहोत व्हिडिओ.
13 मिनिटासाठी आपण हे चालू केलं.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपला केक रेडी झालेला आहे मित्रांनो. तर आता मस्तपैकी त्याचे स्लाइस करून घेणार आहोत आम्ही पुढे.
थंड झाल्यावर.
थोडं थंड होण्याची वाट पाहत आहोत आता आणि मग नंतरला स्लाइस करून मस्त खाऊयात.
तर मित्रांनो, आपला केक रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त लेअर आले आणि ब्राउनी ब्राउनी मस्त कलर आलाय ब्राऊन. वाव. आणि स्पेशली काजू आणि बदाम खूप मस्त रोस्ट झालेत.
मस्त रोस्ट.
वाव, मजा येईल खायला. केक कटिंग करतोय मी आता. वाव, कसा लागतो आधी टेस्ट करू दे मला. हो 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 हो. तर मित्रांनो, आता आपला केक बनवून आता खाऊन सुद्धा अर्धा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हा केक आहे, पूर्ण खाऊन झालेला आहे. तर मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकत असतो, तर त्याची मजा देखील घ्या. Thank you.